माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे ऍडीशनल एस पी रितू खोखर यांना निवेदन. माहिती अधिकार व यांच्या वतीने माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य सचिव सतीश मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ऍडीशनल एस पी रितू खोखर यांना जिल्ह्यामध्ये व राज्यात होत असलेल्या माहिती अधिकार आरटीआय कार्यकर्ते व अत्यंत हुशार, निर्भीड व परखडपणे सामाजिक मत मांडणारे पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत निषेध व्यक्त केला व अशा प्रकारच्या संविधानिक मार्गाने जाणाऱ्या पत्रकार किंवा सामाजिक कार्यकर्त्यांची माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्यावर होणारे हल्ले हे समाजातील विघ्नसंतोषी लोक करतात, हे समाजाच्या दृष्टीने विघातक आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पोलीस प्रशासनानं कडक कारवाई करावी व अशा प्रकारे आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून घडून नये यासाठी उपाययोजना करण्याची व शासन नियमाप्रमाणे संरक्षण देण्याची मागणी केली. यावेळी इंडियाचा आवाज न्यूज चॅनलचे संपादक रवींद्र कांबळे, विशाल क्रांतीचे संपादक, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष सुरेश सपकाळ, सचिव सुशांत मोरे, कार्याध्यक्ष सचिन आरवाळे, शहराध्यक्ष राजन लांडगे, उपाध्यक्ष उमेश जगताप, कवठे महांकाळ तालुकाध्यक्ष हनुमंत पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राजू माळगे, सनी माने आदी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, सांगली.
सांगली जिल्ह्यामध्ये माहिती अधिकार म्हणजेच RTI कार्यकर्ते यांच्या संघटनेकडून आम्ही RTIमध्ये काम करत असताना आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही आज पोलीस अधीक्षक यांना आज आमच्या संघटनेच्या वतीनं जे RTI कार्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील यांच्यावर जे भडीमार हल्ले होतात त्यांच्या संदर्भात आम्ही माननीय आमचे महाराष्ट्र सचिव सतीश मोटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये RTI कार्यकर्ते संतोष कदम यांच्यावर जो खुनी हल्ला झाला, त्यांचं खून करण्यात आलं, त्या अनुषंगानं आम्ही आज आमच्या संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे पुरोगामी विचाराचे जे वरिष्ठ चळवळीतील पत्रकार जे होते माननीय नितीन वागळे साहेब, गेल्या आठवड्यात त्यांच्यावर जो हल्ला झाला पुण्यामध्ये, त्यांच्याही निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी त्यांचाही या ठिकाणी निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर असे पत्रकारांच्यावर किंवा RTIंच्यावर जर हल्ले होत असतील तर आम्ही त्या महाराष्ट्रामध्ये आमच्या वतीनं व पत्रकारांच्या वतीनं आम्ही हे पूर्ण आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. संरक्षण समितीच्या वतीनं आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आमच्या संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन त्यांनी योग्य ती त्यांच्यावर कारवाई करेल अशा साहेबांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.